या ठिकाणी मंत्री महोदयांनी आपलं शासनाचं मत व्यक्त केलं आहे, परंतु मुंबई शहरामध्ये किंबहुना जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये एवढं अ, सेवन आणि विक्री हे मोठ्या प्रमाणात चालू आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की चार पाच पोलीस स्टेशनमध्ये ह्या व- सेवन आणि विक्री या दोन्ही भागामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांचा किंवा पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे का? असेल न- नसेल तर एवढी कारवाईवर आळा का येत नाही आहे? दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न, जर पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांचे असेल पण शासन याच्यावर किती दिवसात कारवाई करणार? कारण एका पोलिसांच्या हद्दीमध्ये ही वा- अनेक महिने ही प्रक्रिया चालू आहे आणि हे गुन्हे चालू आहेत, तरी देखील त्याच्या आळा बसत नाही.
ठीक आहे.
मुंबई शहरामध्ये या पोलीस स्टेशनचं पोलिसांचं नाव आहे आणि याच्यावर आळा बसत नाही, गंभीर बाब आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, हे किती दिवसात कार्यक्रम याच्यावर आपण अ, धोरण आखणार आहात?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बाळा नर यांनी स्पेसिफिकली मुंबई आणि जोगेश्वरी भागामध्ये ज्या ड्रग्सचं सेवन होत आहे, अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुरुवातीलाच या सभागृहामध्येच घोषणा केलेली आहे की जर का कोणी पोलीस अधिकारी ह्या ड्रग्सच्या सगळ्या सिंडिकेटमध्ये जर का कोणी आढळला, त्याला सस्पेंड नाही, त्याला बडतर्फ केले जाईल, अशी कडक कारवाई करायची आमची तयारी आहे. त्यामुळे अशा कुठल्या ठराविक जर का ठिकाणी आपल्या जर का आपल्या निदर्शनास जर का कुठे येत असेल की ड्रग विक्री होते, आम्हाला त्याची माहिती द्या, आम्ही तिथे कारवाई करायला लावू.